श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. सध्या माझ्याकडे बरीच लोक हात पाहायला येतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की लेडीज असल्या की डाव्या हात पुढे करतात आणि म्हणतात की लेडीजचा डावा हात पाहायचा ना, तर असं नाही आहे. कोणाचाही लेडीज असो किंवा जेंट्स असो त्यांचा उजवा हात पाहावा, कारण की डावा हात हा आपला भूतकाळ आहे, म्हणजे पूर्वी केलेल्या कर्माचं ते देवाने दिलेलं आपल्याला देणगी आहे आणि उजवा हात म्हणजे आत्ताच्या कर्माची आपली ही फळं आहेत जी आपली चालू आहेत, वर्तमान काळ आहे, भविष्य काळ आहे. तर त्यामुळे कधीही उजवा हात बघावा. पुरुष असो का स्त्री असो, जी स्वतःच्या पायावर उभी आहे अशा लोकांचा उजवा हात बघावा. पूर्वीच्या बायका ह्या दुसऱ्यावर अवलंबून होत्या म्हणून तेव्हा त्यांचा डावा हात पाहिला जायचा, पण आता कुठली स्त्री ही दुसऱ्यावर अवलंबून नाही आहे. प्रत्येक काम ही स्वतः करत असते किंवा निर्णयसुद्धा स्वतःच्या स्वतः घेत असते, ती पुरुषाला विचारत बसत नाही. त्याचप्रमाणे त्याच्यात आणखीन एक म्हणजे जर एखादी व्यक्ती डावरी असेल, डाव्या हाताने लिहित असेल, खात असेल, पित असेल, म्हणजेच याचाच अर्थ सत्तर ते ऐंशी टक्के ती काम जर डाव्या हाताने करत असेल तर अशा व्यक्तीचा हात तुम्ही डावा पाहिला पाहिजे, तर तुमचा फलादेश बरोबर येऊ शकतो. त्यामुळे कधीही हस्तरेषा बघताना ज्या हाताचा जास्त वापर होतो तो हात बघा, म्हणजे तुमचा फलादेश परफेक्ट येईल. आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.